खंडाळा ग्रामपंचायत तालुका वैजापूरच्या सौजन्याने आरोग्य उपकेंद्र खंडाळा येथे शासनाची वयोश्री योजना व तीर्थदर्शन योजनासाठी संपूर्ण गावात माहिती देऊन या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी वयोवृद्ध व्यक्तींचे फॉर्म भरून घेतले जात आहे. त्या ठिकाणी पूर्ण गावकरी सहकार्य करत आहे. धन्यवाद.
तुमच्यापैकी बोलणार आहे कोणी? गावकरी तुम्ही कोणी बोलू शकता, काय अडचण नाही. मॅडम तुम्ही बोलणार, बोला ना तुम्ही.
आज उपकेंद्र खंडाळा येथे अ, वयोश्री योजना व द- तीर्थ योजना राबवण्यात येत आहे. त्यावेळेस अ, सर्व गा- गावकरी लोकांचे जे साठ वर्षावरील व पासष्ट वर्षावरील आहेत त्यांचे फॉर्म भरण्यात येणार आहे. त्यांना फिटनेस सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. त्यांची तपासणी करून घेण्यात येणार आहे.
आपलं नाव काय मॅडम?
अ, माझे नाव अर्चना काळे. मी अ, खंडाळा येथील समुदाय आरोग्य अधिकारी आहे.
अजून कोणी बोलणार? बोलणार?
तर या वयोश्री योजनेमध्ये पासष्ट वर्षावरील जेवढी काही वयोवृद्ध आपले नागरिक आहेत त्यांनी काय करायचं किंवा ज्यांना ज्यांना नाही का करणं समजा काही कानाचं काही समस्या असेल का कान काहींना नाही का डोळ्याच्या संदर्भात काही समस्या असेल किंवा त्यांना गुडघ्याचा काही त्रास असेल किंवा इतर अवयवांचा कोणताही त्रास असेल त्यांनी नाही का या योजनेचा लाभ घ्यावा. यासाठी शासन तुम्हाला त्या ठिकाणी जे काही मानधन लागेल किंवा ज्या त्या त्या ठिकाणी जे काही साहित्य उपलब्ध करण्यासाठी जे काही मानधन असेल तुम्हाला या ठिकाणी ते पुरव पुरवलं जाणार आहे तुम्हाला. त्यामुळे तुम्ही सर्वांनी याचा नाही का लाभ घ्यावा.
ऐका, तुमच्यापैकी कोणी बोलणार आहे खाली?
लाभ घेतो म्हणा आम्ही.
बोला ना, काय ते बोला ना.
त्याच्या
जे साठ वर्षाचे वयस्कर माणसं आहे ते मुख्यमंत्री निधीतून फायदा घ्यावा.
त्याच्या बोल त्याच्या.
बोलो.
ये हमारे बस्ती के अंदर जो ये योजना है, ये सब बस्ती वाले मिलकर इसको अंजाम दे रहे हैं और ऐसा काम होना बहुत ज़रूरी है समझ लेने का। जो कि उम्र दराज लोग हैं, कहीं बाहर जाते नहीं आते नहीं और उनकी दवा की और कारोबार की सुविधा नहीं होती। इस वजह से हमारे बस्ती के जो नागरिक है, पंचायत के लोग, तलाटी और ग्राम सेवक, ये लोगों ने सब बस्ती में दावत चलाकर इन लोगों को गोला कराए और गोला करने के बाद उनकी मानधन की जो मालूमात है वो दे रही समझ लेना।